पारनेर विधानसभा मतदारसंघात आमदार काशिनाथ दाते सर, जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, युवा नेतृत्व दिलीप दाते हे पक्षवाढीसाठी ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी पारनेर शहरातील व तालुक्यातील अनेक युवकांना राष्ट्रवादीत प्रवेश देऊन राष्ट्रवादी बळकटीची पावले उचलली आहेत. पारनेर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे काशिनाथ दाते सर हे आमदार झाले वर उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी आमदार काशिनाथ दाते सर, संचालक प्रशांत गायकवाड, तालुका अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, युवा नेतृत्व दिलीप दाते यांना पक्षवाढीसाठी काम करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शनिवारी पारनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी आमदार काशिनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, सुजित झावरे, प्रभाकर शेठ कवाद, प्रशांत गायकवाड, दिलीप दाते, अरुण ठाणगे, अश्विन कोल्हे, सुधामती कवाद, विठ्ठल कवाद, सुषमा रावडे, इंद्रभान गाडेकर, रामा गाडेकर, मच्छिंद्र मते आदी उपस्थित होते. यावेळी पारनेर शहरातील संजय अण्णा गंधाडे, सचिन गाडगे, धीरज औटी, राजेंद्र औटी, सौरभ गंधाडे, तेजस चेडे, साईराज गंधाडे, हर्ष गंधाडे, अनिकेत राजेंद्र औटी, गणेश चेडे, शुभम चेडे, किरण चेडे, सचिन चेडे, संकेत चेडे, विकी गाडगे, रोहन आवटी, संकेत आवटी, सिद्धेश आवटी, यश काणे, शुभम आवटी, अजय चेडे युवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय.
करूया अशा पद्धतीने निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार तालुक्यामध्ये निवडून आला, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन जे आहे ते संपूर्ण तळागाळापर्यंत आता नव्यानं आपल्याला निर्माण करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर थोडीशी परिस्थिती वेगळी निर्माण झाली या मतदारसंघामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहेत आणि मग त्यांना पूर्णपणे त्यांच्या मनाच्या स्वातंत्र्याप्रमाणे कोणत्या बरोबर राहायचे, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहायचे का फुटलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहायचे, हा निर्णय खरं म्हणजे कार्यकर्त्यांना घेता यावा. आणि म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली असं म्हणणार नाही, पण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे, तोच पक्ष आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्या पक्षाचं संघटन या मतदारसंघामध्ये मजबूत करण्यासाठी अजितदादांचाच आदेश आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि म्हणून त्याची सुरुवात आम्ही आज त्या पहिल्या मिटिंगच्या माध्यमातून केलेली आहे.
तालुक्यातील
आवाज उठवण्यासाठी आणि त्या प्रश्नांना सोडवणुकीसाठीच खऱ्या अर्थानं एवढ्या 3.5 लाख मतदारांनी या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. त्यातले 1,13,000 तर 1,13,800 मतांनी लोकांनी प्रत्यक्ष मतदान मला केलेलं आहे, परंतु ज्यांनी मतदान केलं नाही ते देखील याच मतदारसंघातले नागरिक आहेत आणि त्याच्यामुळं हे जे विकासाची कामं जे करायची ते सगळ्यांसाठीच खऱ्या अर्थानं ती उपयोगाची आहेत. आणि म्हणून त्या प्रश्नांच्यावर गेली 15 वर्षे ते प्रश्न प्रलंबित होते. त्याच्यानंतर कधीही त्याच्यामध्ये वसंतराव झावरे पाटलांच्या नंतर या प्रश्नांच्यावर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला नाही. आणि म्हणून पहिल्यांदा मी आज विधानसभेत गेल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये याच प्रश्नांना महत्त्व देऊन त्या ठिकाणी 5 दिवसाच्या अधिवेशनामध्ये सलग 4 दिवस प्रश्न उपस्थित करणारा नवीन आमदारापैकी मला वाटतं मी एकमेव आमदार त्या ठिकाणी असा असेल की मी त्या ठिकाणी या सगळ्या तालुक्याच्या प्रश्नांवर आवाज उठवला. मला एक गोष्ट माहिती आहे इंग्लिशमधली, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आणि म्हणून 40 वर्षाची माझी प्रॅक्टिस आहे. मी समाजकारणात राजकारणात काम करत असताना ज्या नेतृत्वांच्या बरोबर काम केलं त्यांचा आदर्श माझ्यासमोर आहे, ते कसे प्रश्न मांडत होते, काय होते, हे सगळं मला माहीत होतं. आणि मग तेच त्याच अनुभवातनं मी नवखा जरी असलो तरी देखील त्या पद्धतीने मी तो प्रश्न मांडण्याचा प्रयत्न.